मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत गोसावी पांगरी या ठिकाणी. बाळांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, काल कोणाची जयंती होती? पुन्हा एकदा विचारतोय की काल कोणाची जयंती होती? काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. आता एक प्रश्न या मुलाला माझा खास करून आहे. तुझं नाव काय? वेदांत. तू कोणत्या वर्गात आहेस? ज्युनियर केजी ला आहे. त्याच्यानंतर पिले, तुझं काय नाव आहे? श्रावणी. कोणत्या वर्गात आहेस श्रावणी? तिसरीला आहे. दिदे, तू इकडे आहे, तुझं काय नाव आहे? वैष्णवी. कोणत्या वर्गात आहेस तू? पाचवीला आहे. दिदे, तुझं काय नाव आहे? तू कोणत्या वर्गात आहेस? तिसरीला. हे सांगण्याचं कारण आहे, हे एवढे लहान लहान लेकरं, त्यांचं वय आणि त्यांचं म्हणजे त्यांचा वर्ग आणि त्यांचं नाव विचारण्यामागचं कारण असं आहे की काल काल छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी जयंती होती. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मोठ्या आदराने घेतो, परंतु याच महाराष्ट्रामध्ये एक भंगार अवलाद आहे आणि त्या भंगार अवलादीचं नाव आहे प्राथना बहिरे. कळतंय ना? ती हरामखोर अवलाद छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करते. अशी हरामखोर अवलाद या ठिकाणी चपलानी या महाराष्ट्रामध्ये बदलायला पाहिजे. कारण आता तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करता आणि त्याच्यानंतर या ठिकाणी माफी मागतात, तर तुमचा म्हणजे तुम्ही काय ही गोष्ट काय स्टंटबाजी समजतात का? छत्रपती शिवाजी महाराजांना अगोदर मुद्दामून या ठिकाणी एकेरी उल्लेख करण्यासारखा करायचा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी परत माफी मागायची, तर ही गोष्ट या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. त्यामुळं या प्राथना बहिरेला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, किंवा तिच्यासारख्या ज्या कोणत्या नट्या असतील, तुमची तिकडे काशी करा, तिकडे उघडं नाचा नाही तर पागडं नाचा, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु आमच्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये नाव घेताना त्यांचा एकेरी उल्लेख घेत असाल तर या ठिकाणी खबरदार, आम्ही तुम्हाला वेळ वेळ प्रसंगी तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये या ठिकाणी उत्तर तर देणारच आहोत, परंतु सध्या ज्या वेळ आल्यानंतर सध्या आम्ही येणार आणि तुम्हाला तुम्ही जे काही भाषा वापरली आहे त्याला त्याचं उत्तर तुमच्याच भाषेमध्ये या ठिकाणी दिलं जाईल. माझ्या पहिलीच्या लेकराला, ज्युनियर केजीच्या लेकराला, सिनियर केजीच्या लेकराला कळतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कसं घ्यायचं. हे जर आमच्या या एवढ्या छोट्या लेकराला कळत असेल तर तू मोठी ढोळमी आहेस ना. तू तुझी माझी रेशीम गाठ नावासारख्या मालिकेमध्ये काम करतीस, तर या ठिकाणी तू लाखो रुपये या ठिकाणी रोज कमावतेस, एवढी अक्कल तुला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी घ्यायचं एवढं मात्र या ठिकाणी तुला म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं एकेरी नाव तू कसंच घेऊ शकतेस, तुला तेवढी अक्कल नाहीये का? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मोठ्या आदराने या ठिकाणी या देशामध्ये नाही तर या जगामध्ये घेतलं जातं आणि तू मात्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतेस. त्या ठिकाणी तुला तुझ्या भाषेमध्ये त्या ठिकाणी यापुढेही उत्तर म्हणजे तुला तर तुझ्या भाषेमध्ये उत्तर दिलंच जाईल, पण सध्या या ठिकाणी तुला तुझी अवकात सांगू इच्छितो की माझी सिनियर केजीची पोरगी तुला दोनदा थोबाडी त्या ठिकाणी तुझी मारायला लागली, कारण की तिला कळायला लागले की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव किती आदराने या ठिकाणी घेतलं जातंय. रात्रीचे दहा वाजलेले आहेत तरी सुद्धा या ठिकाणी माझे लहान लहान चिमुकले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी व्हावी यासाठी ते आता सुद्धा या ठिकाणी जागे आहेत. आणि आणखीन एक घंटा जरी या ठिकाणी त्यांना थांबा म्हटलं तर ती थांबण्याची ताकद या लहान लहान मुलांमध्ये आहे, तेवढी अक्कल या ठिकाणी त्यांच्यामध्ये आहे, तेवढं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांच्या नसानसामध्ये या ठिकाणी भिडले भिडलेले आहेत. पण मात्र या ठिकाणी तुम्ही एवढे मोठे ढोळमे होऊन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कसं कळत नाही हेच या ठिकाणी आम्हाला समजत नाहीत. आणि या महाराष्ट्रामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे जे वर्ग आहे त्यांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जो वर्ग आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की आपण जर या ठिकाणी आपण कोणाला जर आयडॉल मानत असू, कोणाचे जर आपण या ठिकाणी फॅन असू तर जरा विचार करा की आपण कोणाचे फॅन आहोत, आपण कोणाला लाईक करतो हे सुद्धा थोडंसं या ठिकाणी विचार करत जा. कोणीतरी लय भारी दिसतंय, कोणीतरी लय भारी अभिनय करतंय म्हणून त्या ठिकाणी त्यांना टकुऱ्यात घेऊ नका, टकुऱ्यावरती घेऊ नका. तर या ठिकाणी त्यांचे विचार काय आहेत, त्यांचे आपल्या महापुरुषांच्या प्रती, आपल्या हिंदू धर्मांप्रती या ठिकाणी काय विचार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तूर्तसा थांबतो, परंतु प्राथना बहिरे तुला एकदा पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारचा मूर्खपणा भविष्यात या ठिकाणी तू कधीही करू नकोस. एवढीच विनंती, एवढीच सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय जी
छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की, हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि.